नमस्कार, मी सविता. Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत झणझणीत गावरान बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. या भाजीसाठी खूप जास्त मसाले किंवा खूप जास्त साहित्यसुद्धा अजिबात लागत नाही. माझ्या हातची ही तयार केलेली बटाट्याची रस्सा भाजी माझ्या आईला प्रचंड आवडते. बनवायला खूप सोपी आहे. आजची रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी वाटण पाहूया. सगळ्यात अगोदर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. यानंतर 12 ते 15 खोबऱ्याचे काप, 4 छोटे तुकडे आल्याचे घ्यायचे आहेत. यानंतर 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण वाटण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे तवा असेल तर तवा वापरला तरीही चालेल. खोबरं आपल्याला थोड्याशा तेलावरती छान खरपूस ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला थोडंसं जास्तीचं भाजून घ्यायचं आहे. याने आपल्या भाजीला खूप छान चव व खूप छान रंग येतो. खोबरं भाजून झालं, आता लगेचच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. कांदा भाजत असताना थोडंसं तेल घालायचं आहे व छान हाय फ्लेमवरती हा कांदा आपल्याला काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला, आता हे वाटण थंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे, खूप जास्त घालायची नाही. आता भाजीसाठी इथं मी 2 मध्यम मोठ्या आकाराचे बटाटे अशा जाड पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या फोडी थोड्याशा जाड करायच्या आहेत व याचं साल मी काढलेलं नाही. सालीसकट बटाट्याची भाजी ज्यावेळी तुम्ही बनवताल त्यावेळी चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने बटाटे कट करून पहा. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आवडीप्रमाणे तुम्हाला तेल घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आपण जे मगाशी वाटण भाजून घेतलेलं होतं ते आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटत असताना एकदम फाईन बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे व हे वाटण आपल्याला 1 मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त वेळ परतवायची गरज नाही. आता यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर पोहे खायच्या चमच्याने इथं मी 1.5 चमचा इतका कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. इथं मी कांदा लसूण मसाला वापरला, याऐवजी तुम्ही रोजचं काळं तिखट वापरलं तरीही चालेल. मसाले करपू नये यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर आता मात्र हे वाटण आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत व वाटणाला कडेने तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अधेमध्ये जर का तुम्हाला वाटलं हे वाटण खूप जास्त खाली लागत आहे तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. यानेच आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की करून पहा. आता वाटणाला तेल सुटलं लगेचच यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. आता ही भाजी मी बटाट्याची बनवली आहे, अशाच सेम पद्धतीने तुम्ही यामध्ये वांग्याची भाजी केली तरीही चालेल, अगदी छान होते. आता बटाट्याच्या फोडी घातल्यानंतर थोडंसं परतवून घेतलं. आता तुम्हाला या भाजीचा रस्सा किती घट्ट किती पातळ हवा आहे यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. माझ्याकडे कढीपत्ता संपलेला होता, तुम्ही यामध्ये कढीपत्ता घातला तरीही चालेल. ही बटाट्याची भाजी मला थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी या भाजीमध्ये थोडंसं पाणी वापरलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागतं, यासाठी थोडंसं जास्तीचं पाणी सुरुवातीला घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर ही भाजी आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे बारीक गॅसवरती. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व झाकण ठेवत असताना पूर्ण ठेवायचं नाही, थोडंसं उघडं ठेवायचं आहे. जर का संपूर्ण तुम्ही ही भाजी झाकून शिजवली तर भाजीला व्यवस्थित अशी तर्री येणार नाही. तर आता इथे पहा, भाजीला खूप छान तर्री आलेली आहे, खूप छान रंगसुद्धा आलेला आहे. चवीला तर अप्रतिम झाली होती. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये कमीत कमी साहित्यांमध्ये झटपट ही बटाट्याची भाजी तयार होते. बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. तर आता तयार केलेली भाजी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, डाळ भातासोबत, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा पाहुणे आल्यावरती भाजीला काही नसेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.